नमस्कार शेतकरी मित्रांनो खांदानी शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत एकोणतीस ऑगस्ट वार शुक्रवार रोजचे कांदा बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब स्व्क्रेण करून घ्या यावला अहो पाच हजार किमान दर तीनशे कमाल दर चौदाशे एक्कावन्न सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल यावला अंधरसुला अहक चार हजार किमान दर तीनशे कमाल दर चौदाशे एकोणचाळीस सर्वसाधारण दर एक अकराशे रुपये क्विंटल लासलगाव इंचोर अवघ चार हजार पाचशे किमान दर सहाशे कमाल दर पंधराशे सत्तावन्न सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल मालेगाव मुगसे अवोक दहा हजार किमान दर तीनशे कमाल दर सोळाशे सोळा सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल पिंपळगाव बसवंत आवक एकोणीस हजार आठशे किमान दर चारशे कमाल दर सतराशे नव्याण्णव सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल देवळा अवक सहा हजार तीनशे चाळीस किमान दर चारशे कमाल दर पंधराशे पंचेचाळीस सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल